नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आता वाजले 9 वाजलेत आणि कसं रात्रीभर आता पाऊस पडतो इकडे गावाकडे. आणि आता इकडे आलो नदीकडे खाली बघण्यासाठी किती पाणी वगैरे किती भरलंय ते. आणि वारा वगैरे पण खूप सुटला आहे इकडे. आता बघूया, नदी वगैरे भरले तर खाली आलोय, मग दाखवतो समोरच्या कॅमेऱ्यामध्ये. इकडे या बाजूला तली आहे, ती पण भरली आहे. इकडे ही नदी आहे. हा नदीचा प्रवाह थोडा म्हणजे ही या बाजूला इकडे नदी आहे आणि त्या बाजूला शेत आहेत, ते शेत पण भरले आहेत सर्व. बघू शकता इकडे पाणी पावसात कसा पडतोय, म्हणजे जवळजवळ 2:30 वाजल्यापासून वारा आणि पाऊस लागतो इकडे. हे बघा इकडे या बाजूला सरळ एकच लेवल झाले आणि इकडे थोडाच म्हणजे बाकी आहे वरनं पुलाच्या वरून पाणी जाण्यासाठी. इकडे बघा, इकडे शेत करतात, शेताची सर्व अशी संपूर्ण भरली आहेत. आणि रात्रीपासून खूपच पाऊस पडलेला दिसतो इकडे या बाजूला. आणि तसे आता शेत वगैरे पण इकडे भरले त्या बाजूला. तिकडे समोर आता शालेच्या इकडे जातो बघण्यासाठी, तिकडे पण सत एक पूल आहे, तर बघूया तिकडे किती पाणी वगैरे साचलंय ते. आणि आज कसं आहे, आज 16 जून आणि आज कॉलेज शाळा वगैरे सुरू होतात. आणि बघा आजच्या दिवशी किती पाऊस पडतोय, म्हणजे पहिल्याच दिवशी.
आणि इकडे बघू शकता, ही हायस्कूलची पोरं आता चाललेत. इकडे बघू शकता, इकडे भरलंय सर्व शेतं वगैरे. थोडा पाऊस पडलाय रात्री. आणि तिकडे एक पूल आहे त्या बाजूला समोर. आणि आमची मारडे झालं इकडे. यात पण सुरू आले. आणि इकडे या बाजूला तलाव आहे, तो तलाव पण भरला आहे. आणि आता कसं हा पाऊस पडला तर या बाजूला उखली पण झाले आहेत. उपलीचं पाणी सुद्धा चालू होईल सगळीकडे. बघा, तलाव पण भरला आहे. आणि इकडे या बाजूला आमची विहीर आहे पाण्याची. तिच्यात बघूया किती पाणी वगैरे झालं ते. आणि या बाजूला बघा, पाणी ते होते. आणि पाण्याची विहीर पण भरली, पाणी थोडा गढूळ आहे. तिकडे समोर पण भरलेले आहे. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. जर या तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय कोकण.